मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी।
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा राष्ट्रपती भवनात पंतप्रधानपदाची शपथ घेतली. मोदींसोबत देशातील 72 खासदारांचा शपथविधी सोहळा यावेळी पार पडला. महाराष्ट्रातील 6 खासदारांची मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. यामध्ये एक नाव आहे शिवसेनेचे बुलढाण्याचे खासदार prataprao jadhav यांचं. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक करत सलग चौथ्यांदा prataprao jadhav निवडून आलेत. सरपंच, खासदार ते थेट मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी असा त्यांचा प्रवास आहे. शिंदेंचे 7 खासदार लोकसभेला निवडून आले असताना श्रीकांत शिंदे, श्रीरंग बारणे ही नावं स्पर्धेत असताना देखील प्रतापराव जाधवांचीच मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी कशी लागली? सामान्य कुटुंबातील मुलगा, सरपंच, खासदार ते थेट मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी असा त्यांचा राजकीय प्रवास नेमका कसा होता यावरच नजर टाकूयात. प्रतापराव गणपतराव जाधव जन्म बुलढाण्यातील मेहकर येथे 25 नोव्हेंबर 1960 रोजी झाला. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा. घरची परिस्थिती बिकट असल्यानं मेहकर बाजार समितीमध्ये prataprao jadhav यांनी अडतचा व्यवसाय सुरू केला होता. सरपंच पदापासून prataprao jadhav यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. लोकांसाठी तळागाळापर्यंत जाऊन काम करणारा नेता अशी त्यांची ओळख. 1995 ते 2009 prataprao jadhav मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. 1997 ते 1999 महाराष्ट्र राज्याचे क्रीडा राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलंय. 2009 मध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून खासदार म्हणून ते निवडून आले. त्यानंतर 2009 ते 2024 पर्यंत सलग 4 वेळा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून त्यांनी विजयाची हॅट्रिक केली. 2009 ते 2024 पर्यंत त्यांनी अनेक संसदीय समितींमध्ये सदस्य म्हणून काम पाहिलंय. मोदी सरकारमध्ये त्यांनी केंद्रीय मंत्रिपदाची रविवारी संध्याकाळी शपथ घेतली. सर्वात वरिष्ठ नेते, सलग 4 वेळा खासदार, राज्यात मंत्रिपदाचा अनुभव, राजकारणाचा अभ्यास, वरिष्ठ नेत्यांसोबत असलेले संबंध, शिवसेनेतील फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलेली साथ या prataprao jadhav यांच्या जमेच्या बाजू आहेत. यामुळेच मंत्रिपदासाठी त्यांच्या नावाची शिफारस झाल्याचं बोललं जात आहे. एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा, अडत दुकानदार, सरपंच, खासदार ते थेट आता मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी असा prataprao jadhav यांचा प्रवास आहे. तुम्हाला prataprao jadhav यांच्या प्रवासाबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Mumbai Tak ला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्रतापराव गणपतराव जाधव.